महापुरुषांची स्मारकं प्रेरणादायी आणि दिशादर्शक, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नाशिक येथे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाचं अनावरण. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले सामाजिक समतेचं प्रतीक आहेत. त्यांनी शेतकरी, कामगार, महिला आणि कष्टकऱ्यांसाठी आपलं सर्वस्व अर्पण केलं. त्यांचं कार्य महाराष्ट्राबरोबरच जगासाठी वंदनीय आहे. अशा महापुरुषांची स्मारकं प्रेरणादायी, ऊर्जा देणारी आणि जीवनाला दिशा देणारी असतात, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी येथे केलं. मंत्री श्री छगन भुजबळ यांच्या संकल्पनेतून नाशिक महानगरपालिकेतर्फे मुंबई नाका येथे साकारण्यात आलेल्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्यामध्ये ते बोलत होते. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री दादाजी भुसे, अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ, खासदार राजाभाऊ वाजे, आमदार सीमा हिरे, आमदार देवयानी फरांदे, आमदार सरोज आहिरे, आमदार दिलीप बनकर, आमदार नितीन पवार, आमदार राहुल ढिकले, महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, माजी मंत्री महादेव जानकर, माजी खासदार समीर भुजबळ, हेमंत गोडसे, माजी आमदार पंकज भुजबळ आदी जण उपस्थित होते. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे म्हणाले, फुले दाम्पत्यांचं काम उत्तुंग आहे. त्यांच्या आदर्शानुसार वाटचाल करणं हे आपलं कर्तव्य आहे. राज्यातच आणि सामाजिक समतेचा पाया घातला गेला. महाराष्ट्र हे पुरोगामी आणि प्रगतशील राज्य आहे. त्यामागे महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज आणि महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महान कार्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांना आपलं गुरु मानलं होतं. राज्यामध्ये औद्योगिक विकास आणि पायाभूत सुविधांद्वारे राज्य आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यात, सामाजिक न्यायाच्या क्षेत्रात चांगलं काम करता येणार आहे. उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समतेचा, संविधानाचा मार्ग दाखवला. महात्मा फुले यांनी प्रवाहाच्या विरोधात जाऊन समाज सुधारणांसाठी लढा दिला. त्यामुळं परिवर्तन घडून आलं. सामाजिक कार्यात त्यांचं नाव अग्रेसर राहील, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी विविध विभागाचे अधिकारी, लोकप्रतिनिधी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSEVA NEWS, Nashik.